ऐतिहासिक गाव असलेले हर्सुल येथील कुलदेवी हरसिद्धी मातेची यात्रा दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सुरू होणार असून संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच देशभरातून भाविक हरसिद्धी मातेच्या दर्शनासाठी येथे येत असतात.
हरसिद्धी देवी यात्रेनिमित्त सहा तारखेला दरवर्षीप्रमाणे भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या ठिकाणी भारतातून तसेच परदेशातून कुस्तीपटू कुस्त्यांची दंगल खेळण्यासाठी येत असतात. याबाबत बोलताना एन आय एस कुस्ती कोच हरिदास म्हस्के यांनी सांगितले की हर्सुलच्या कुस्तीचा आखाडा हा महाराष्ट्रामधील सर्वात मोठ्या आखाड्यांपैकी एक असून या ठिकाणी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू भाग घेण्यासाठी येत असतात. या कुस्त्या सल्लागार तसेच माजी नगरसेवक पूनम बामणे यांच्या मार्गदर्शनाखाली होत असून यावर्षी या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर, वर्ल्ड चॅम्पियन इराणचा कुस्तीपटू मिर्झा इराणी तसेच उत्तर प्रदेशचा धिप्पाड शरीरयष्टीचा शेरा गुर्जर, त्याचप्रमाणे भारत केसरी उमेश मथुरा अशा प्रकारचे बरेच राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पैलवान हर्सुल येथे कुस्ती खेळण्यासाठी येणार आहेत. तसेच पुढे बोलताना त्यांनी सांगितले की कुस्त्यांसोबतच महाराष्ट्रात प्रसिद्ध असणाऱ्या देखण्या घोड्यांची नाचकाम प्रदर्शन आणि हेल्यांची सगर असे विविध प्रकारचे कार्यक्रम यावेळी होणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.